नाशिक जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी Ashima Mittal यांच्या संकल्पनेतून राबवण्यात येणाऱ्या Coffee with CEO या उपक्रमाच्या माध्यमातून जिल्ह्यातील विविध विभागांतील उत्कृष्ट कार्य करणाऱ्या अधिकारी, कर्मचारी आणि लोकप्रतिनिधींशी संवाद साधला जातो. उपक्रमाच्या या सत्रात पशुसंवर्धन विभागातील पशुवैद्यकीय अधिकारी आणि कर्मचाऱ्यांशी संवाद साधण्यात आला. या संवादात e-पशु ॲपच्या प्रभावी वापराबाबत मुख्य कार्यकारी अधिकारी Ashima Mittal यांनी माहिती घेतली. कार्यक्रमामध्ये Mission Kamdhenu या महत्त्वाकांक्षी उपक्रमाबाबत देखील माहिती देण्यात आली. या उपक्रमाअंतर्गत नाशिक जिल्ह्यातील पशुवैद्यकीय दवाखान्यांचा कायापालट घडवून आणण्यात येत असून या दवाखान्यांमध्ये आधुनिक उपकरणं, स्वच्छ आणि सुसज्ज सुविधा उपलब्ध करून देण्याचं काम प्रगतीपथावर आहे. यावेळी मुख्य कार्यकारी अधिकारी Ashima Mittal यांनी फील्डवर काम करत असताना पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांना कोणत्या अडचणींचा सामना करावा लागतो याची सविस्तर माहिती घेतली. कर्मचाऱ्यांच्या समस्यांबरोबरच त्यांच्या नव उपक्रमांची आणि सेवा समर्पणाची दखल घेत त्यांनी उपस्थित अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचं कौतुक केलं. या कार्यक्रमात पशुसंवर्धन विभागाचे उपसंचालक डॉक्टर प्रशांत धर्माधिकारी, जिल्हा पशुसंवर्धन अधिकारी डॉक्टर संजय शिंदे, विविध तालुक्यांमधील पशुवैद्यकीय अधिकारी आणि कर्मचारी सहभागी झाले होते. Vedh news bureau, Nashik.